नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. ठरलं तर मगच्या आजच्या भागाच्या सुरुवातीला दाखवण्यात आले की सुमन आणि नागराज तन्वीची वाट पाहत थांबले आहेत. नागराजचा त्रागा होतो, कारण त्याला असे वाटते की प्रिया म्हणजेच खोटी तन्वी पळून गेली की काय. सुमनने तिला जाऊ कसे दिलं याविषयी तो जाब विचारतो. तेवढ्यात प्रतिमा तिथे येते आणि त्यांच्यावर बॉम्ब टाकते की तन्वीने अश्विनसोबत लग्न केलं. सुमन आणि नागराज त्यांच्या पायाखालची जमीन सरकते. पूर्णाई हात जोडून विनंती केल्याने प्रतिमा या लग्नाबद्दल कोणाला सांगू शकली नाही असे ती सर्वांना सांगते. तन्वीने चालवलेली अक्कल नागराजच्याही अकलापलीकडे असते. दुसऱ्या दिवशी पहाटे तन्वी रांगोळी काढण्यासाठी एका मुलीला घेऊन येते, जेणेकरून सर्वांना वाटावं की एवढ्या लवकर उठून स्वतः तन्वीने रांगोळी काढली आहे. सायली जेव्हा दारात रांगोळी काढण्यासाठी येते तेव्हा प्रिया फक्त रांगोळी शेजारी बसून ती काढत असल्याचं नाटक करत असते. रांगोळी कुठून आणलीस असे विचारल्यानंतर तन्वी तिला उलटसुलट उत्तर देते. सायली निघून गेल्यानंतर रांगोळी काढणाऱ्या मुलीला ती गुपचूप निघून जायला सांगते. पुन्हा आजी कल्पना आणि समोरही तन्वी सर्व काम केल्याची नाटकं करते. पहाटे उठून तिने सर्वांसाठी नाश्ता केल्याचंही ती सांगते. सायलीला प्रियाच्या या वागण्याचं आश्चर्य वाटते. सायली घडला प्रकार जाऊन अर्जुनला सांगते. रांगोळी, नाश्ता अशा सगळ्या गोष्टी ती अर्जुनला सांगते. त्या दोघांनाही तिच्या या खोट्या वागण्याचं आश्चर्य वाटते. ती असं का करते हेच त्यांना समजत नाही. ही वादळापूर्वीची शांतता आहे अशी भीती त्यांना वाटते. प्रियाची खेळी नेमकी काय आहे हे जाणून घेण्याचा ते विचार करतात. अर्जुन म्हणतो की तो प्रियाला या घरचं आणि सायलीचं काहीही वाईट करू देणार नाही. तन्वीने केलेला नाश्ता खाऊन पूर्ण आजी आणि कल्पना यांचे तोंड बघण्यासारखे होते.